हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर उन्हाळ्यात आपल्याला लिंबू सरबत तर प्यायला लागतं, पण ते कसे फ्रीजमध्ये आणून नाही बघा कसे होतात लिंबू आपले काळे, म्हणजे नंतर कडक वगैरे होऊन जातात. तर त्याच्यासाठी आपण एक मस्तपैकी रेसिपी बनवणार. तर इथं मी अर्धी वाटी ते किंवा पाऊण वाटी लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. तुम्ही एक वाटी पण घेऊ शकता. आपल्याला दररोज दररोज लिंबू सरबत बनवायला कंटाळा येतो, अशा पद्धतीने बनवून ठेवलं तर नक्की पटकन होऊन जाईल. आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 वाटी तुम्ही साखर टाकू शकता, जे तुमच्या आवडीनुसार आहे. जर अर्धी ते पाऊण वाटी असेल तर 1 वाटी साखर त्याच्यामध्ये पूर्णमध्ये मस्तपैकी टाकली तर मस्त होऊन जाते. इथे मी एक वाटी साखर टाकलेली आहे आणि हे सगळे लिंबू रस आणि साखर एकत्र मिक्स करून आपण एका ताटामध्ये मस्तपैकी ठेवलेलं आहे. जसं तुम्ही बघता तसे तर आपण आता ते लिंबू सरबत 1 सेकंद ते 2 सेकंदामध्ये बनेल. त्याच्यासाठी आपण इथे लिंबूची पावडर बनवणार आहोत. आणि ती पटकन बनण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही साखर आणि लिंबूचा रस एका याच्यामध्ये ठेवून द्या आणि फॅन खाली ठेवून द्या. तर हे मी बघा दुसऱ्या दिवशी ठेवून दिलेलं आहे आणि त्याच्यावर झाकण दिलेलं. तर बघा किती मस्त की कडक झालं लगेच. आणि हे परत मी काढून मिक्स करून परत हे 2 ते 3 दिवस तुम्ही हे फक्त घरातच वाळून ठेवा. असं चाळणी किंवा एखादा रुमाल झाकून ठेवून फॅन खाली ठेवून द्या. तर बघा 4 दिवसात, 3 ते 4 दिवसात मस्तपैकी कडक झालेली आहे. तर आता हे आपण सगळं काढून इथं मिक्सरमध्ये टाकलेलं आहे आणि आपण आता याच्यामध्ये पूड करून घेणार आहोत. 1 मिनिटात आपली मस्तपैकी अशी पूड रेडी झालेली आहे. आणि आपण यापासून आता मस्तपैकी लिंबू सरबत बनवणार आहोत. कारण लिंबू उन्हाळ्यात जास्त महाग पण असतात, पटकन खराब पण होतात आणि मग त्याच्यामुळे आणि आपल्याला प्यायला करायला पण कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने पावडर बनवून ठेवली तर तुम्ही लगेच बनवू शकता. तर इथे मी थोडं सब्जा भिजून ठेवला होता आणि तो घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा लिंबूची पावडर घेणार आहोत. त्याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही थोडा जिरा पावडर पण टाकू शकता. इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, संदो मीठ किंवा साधं मीठ तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि मस्तपैकी आपलं इथं थंड थंड होण्यासाठी मी आईस क्यूब टाकले. जर तुमच्याकडे थंड पाणी असेल तर तुम्ही थंड पाणी पण टाकू शकता याच्यामध्ये. आणि मी याच्यामध्ये साधं पाणी टाकून असं थंडगार आपलं लिंबू सरबत रेडी झालं आहे. किती 1 सेकंद ते 2 सेकंदात आपलं लिंबू सरबत रेडी होणार आहे. तर नक्की अशी पावडर जर तुम्ही बनवून ठेवली तर तुम्हाला टाईम पण लागणार नाही बनवायला.
नक्की मुलं पण बनवतील एवढ्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी. तर इथे दुसऱ्या याच्यामध्ये मी लिंबू सोडा बनवते, त्याच्यामध्ये परत सब्जा घेतलेला आहे. तर तुम्हाला थोडं जिरं, मीठ आणि पुदिना असं टेचून घ्यायचं असेल तसं पण घेऊन मस्तपैकी असं बनवू शकता. तर इथे मी सब्जामध्ये थोडंसं आईस टाकलेलं आहे आणि बघा, आणि त्याच्यामध्ये आपण थोडं लिंबू पावडर टाकणार आहे, 1 ते 1.5 चमचा. आणि त्याच्यामध्ये मी पुदिन्याची पानं चिरून टाकलेली आहेत आणि परत वरून आपण सोडा, थंडगार सोडा याच्यामध्ये टाकणार आहे. बघा किती मस्तपैकी आपला घरच्या घरी लिंबू सोडा पण तयार होईल. याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट तुम्हाला टाकायचे ते तुम्ही याच्यामध्ये सरळ टाकू शकता, जसं की जिरा पावडर वगैरे किंवा थोडंसं मीठ वगैरे याच्यामध्ये तुम्ही पाहिजे तर टाकू शकता. तर मस्तपैकी आपला लिंबू सोडा पण रेडी झालेला आहे, टेम्पटिंग, आणि घरातच आपलं हे साहित्य पटकन लगेच तयार होऊन जातं. असं बाहेरून विकत घेण्यापेक्षा किंवा मोजिटो वगैरे आपण बोलतो तशा टाईपमधले पण हे तुम्ही इथे बनवू शकता. ही पावडर तुम्ही मस्तपैकी आरामशीर 1 महिना किंवा 15 ते 20 दिवस तुम्ही नक्की अशी बनवून ठेवा, कारण जास्त वेळ पण लागत नाही आणि पटकन आपली पावडर रेडी होते. आणि कोणताही पदार्थ तुम्हाला बनवायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही नक्की वापरून बघा. जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you.